दोन मुले एकाच क्लासमध्ये शिकत होते. एक अतिशय श्रीमंत तर एक अतिशय गरीब. गरीब मुलाची आई श्रीमंत मुलाच्या घरी मोलकरीण म्हणून यायची. विराट श्रीमंत होता म्हणून त्याला खूप गर्व होता आपल्या श्रीमंतीचा. त्याला गरिबीची अजिबातही जाणीव नव्हती. विजय मात्र गरीब असल्याने त्याला प्रत्येक गोष्टीची जाणीव होती. खरं तर हे दोघंही एकमेकांच्या अगदी विरुद्ध होते. विराट क्लासमध्ये अगदी ॲव्हरेज विद्यार्थी होता, पण विजय अगदी हुशार. म्हणून स्वार्थासाठी विराटने विजयसोबत मैत्री करायचे असे ठरवले होते. पण विजय त्याच्या मैत्रीला अजून होकार देत नव्हता. विजयला विराट कसा आहे हे चांगलंच माहिती होतं, पण तरीही त्यानं आपल्या आईला तिच्या घरमालकाच्या मुलासोबत मी मैत्री करू का नको ते विचारलं. त्याची आई एक मोलकरीण होती. विराटच्या घरात धुणं भांडे करत, अजून काही छोटी मोठी कामे देखील करत आणि म्हणूनच ती तिचं आणि विजयचे पोट भरू शकत होती. आईने विजयकडे बघितले आणि त्याला विचारले, बाळा तू असे का विचारले मला? तेव्हा तो मुलगा म्हणाला, अगं आई, आपण ठरलो एक नोकर आणि ते मालक. मी शाळेत हुशार आहे, पण तुला तर माहिती आहे माझ्या शाळेची फी सुद्धा विराटचे वडील देतात. मी हुशार आहे म्हणून तो माझ्यासोबत मैत्री करू इच्छितो, पण मला तो नाही आवडत आई. तितक्यातच तिथे दरवाजाबाहेर विराट येतो आणि त्यांचे बोलणे ऐकत असतो. विजय असे बोललेलं बघून त्याला त्याचा प्रचंड राग येतो, पण क्षणभर तो शांत थांबतो आणि विचार करतो की आपल्याबद्दल बघू अजून हे काय काय बोलतात, मग उद्या यांच्याकडे बघेल. आता आतमध्ये विजयची आई बोलते, बेटा विजय, विराट तुला का आवडत नाही? तेव्हा विजय बोलतो, अगं त्याला श्रीमंतीचा खूप जास्त माज आहे. पाहिला गेलं तर सगळे मुलं मागे पुढे त्याची मजाक करत असतात, पण मीच त्याची बाजू घेऊन सगळ्यांना गप्प करतो, कारण त्यांचे उपकार आहेत आपल्याला. त्याला कसली जाणीव नाही आई. एक दिवस माझ्यासारखं जीवन जगून बघ म्हणावं, म्हणजेच कळेल. विजयच्या मनात विराटबद्दल राग बघून त्याची आई त्याला बोलते, अरे बाळा, त्याचा त्याचा स्वभाव असतो तो. तुमची मैत्री एकदा की झाली की तुम्हाला दोघांनाही एकमेकांशिवाय अजिबातही होणार नाही बघ. आणि हुशार मठ्ठ असं काही नसतं, तुम्ही दोघंही एकमेकांना मदत करू शकतात. चांगलं वागणं म्हणजे अपमान होईल असे थोडीच असते. विराट तू समजतो तसा नाही. मी काम करते तिथे, मला माहिती आहे तो कसा आहे ते. पण त्याआधी एक छोटीशी गोष्ट मी तुला सांगते, मन देऊन ऐक आणि विचार कर. एका जंगलामध्ये एका मुंगीने नदीकिनारी आपले घर बनवले होते. दुपारच्या वेळी तिला खूप तहान लागल्यामुळे ती नेहमीप्रमाणे नदीवर पाणी पिण्यासाठी गेली.
नदीमध्ये पाणी पित असताना जास्त वादळ आल्यामुळे तिचा पाय घसरून ती पाण्यामध्ये पडली. जवळच्या झाडावर एक कबूतर बसले होते. त्याने हे सगळे पाहिले व त्याला मुंगी उड बुडताना पाहून त्या मुंगीची दया आली. कबुतराने झाडाचे एक सुकलेले पान पटकन त्या मुंगीजवळ टाकले. मुंगी त्या पानावर चढली आणि ते पान सुरक्षित नदीकिनारी आले. तेव्हाच एक शिकारी कबुतराला पकडण्यासाठी त्या कबुतरावर जाळे टाकणार तेवढ्यात त्या शिकाराच्या पायाला मुंगी कडकडून चावली. त्यामुळे तो शिकारी ओरडू लागतो व त्याच्या आवाजाने कबूतर सावध होते आणि शिकाऱ्याला पाहून ते उडून जाते. अशा प्रकारे कबुतराच्या कर्माचे फळ त्याला आपले जीवनदान म्हणून भेटले. तुम्ही जसे कर्म कराल तसेच फळ तुम्हाला मिळेल. संकटकाळी मदत करेल हाच तर खरा मित्र. आता बाहेर उभं राहून ऐकणारा विराट पण तोपर्यंत आतमध्ये आला. विजय आईकडे बघून म्हणाला, बरोबर आहे आई, कधी कोण कामं येईल अजिबात सांगता येत नाही. आई विजयला काही बोलणार तोच विराट बोलतो, काकू काही नका सांगू, त्याला नसेल मैत्री करायची तरी देखील काही नाही. तेव्हा विजय आईला विचारतो, काय बोलायचं आहे आई, सांग मला. तेव्हा त्याची आई विराट जवळ जात म्हणते, ज्या मुलाला तू नावं ठेवत आहे ना, आज त्याच्यामुळेच तुला ती शाळा मिळाली. तू हुशार होतास, विराटच्या सगळ्या अभ्यासिका पूर्ण करून द्यायचा. तेव्हा विराटने सहज मला विचारले, विजय कोणत्या शाळेत जातो काकू? माझ्या डोळ्यात पाणी आले. मी म्हटलं, मीच घरी त्याला शिकवते. आमच्या गरिबाकडे कुठून आला इतका पैसा की इतक्या मोठ्या शाळेत मुलाला शिकवू. तेव्हा विराट आणि तुझे चांगले जमायचे नाही, आजही जमत नाही, पण विराट त्याच्यासाठी जेव्हाही काही घेतो तुझ्यासाठीही तो सेम घेत असतो. आणि त्यानेच मग तेव्हा त्याच्या बाबांना हट्ट केला की माझा मित्र विजयचे शिक्षण तुम्हीच करा आणि जर तुम्ही असे केले तर मी मन लावून माझा अभ्यास करेल. त्याच्या बाबांनी त्याचे बोलणे ऐकून खुशीखुशीत तुला त्याच्या शाळेत ॲडमिशन घेऊन दिले आणि आज तू मी जे काही आहोत ते फक्त विराटमुळेच. फक्त त्याने तुला सांगायला मना केले होते. आता आईचे बोलणे ऐकून विजयच्या डोळ्यात पाणी आले. तो पटकनच विराटकडे गेला आणि त्याला मिठी मारत म्हणाला, आजपासून आपण मित्र. विराटला फार आनंद झाला. आता विजय रोज आपल्या मित्राला पण स्वतः शिकवतो आणि विराट पण विजयमुळे अभ्यासात आता खूप जास्त हुशार झाला. त्यालाही प्रत्येक गोष्टीची जाणीव झाली. दोघंही मित्र एकामेकांची मनापासून मदत करत असे.
विराटचा निकाल बघून त्याचे आई बाबा सुद्धा खूप जास्त खुश होते, कारण आजपर्यंत विराटने अशी प्रगती कधीच केली नव्हती. या गोष्टीचे तात्पर्य खरंच संकटकाळी मदत करेल हाच खरा मित्र असतो. कर्म चांगले कराल तर फळ पण चांगलेच मिळेल. आपल्या आयुष्यात कधी कोण कामी येऊ शकतो हे आपल्याला माहीत नसते. निस्वार्थ भावनेनं जेव्हा एखादी गोष्ट आपण करतो तेव्हाच कुठंतरी त्याचं फळ पण भगवान आपल्याला निस्वार्थ असे देतो. पण हे तेच जर तुम्ही मनात स्वार्थ ठेवून करत असाल तर तुम्हाला कधीच काहीच मिळत नाही. एकमेकांची मदत करा, पुण्य कमवत चला, आयुष्य जगत चला. ज्या ठिकाणी हराल त्या ठिकाणी स्वामी आहेच. तुम्ही त्यांचे नाव घ्या आणि नव्याने उठून चला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणणारे स्वामी फक्त स्मरणात ठेवा, सगळं काही ठीक होईल. चला तर मग म्हणा सर्वांनी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला तर मग ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर आज नवीन आले असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि काहीतरी शिकायला मिळेल अशा स्टोरीमध्ये. चलो, धन्यवाद.